आणि इथं बघा हा विहान लाडू कसं चुकू चुकून खातोय बघा. पाहू शकता हे नाचणीचे लाडू एवढे छान झालेत ना आणि एवढ्या पटपट पटपण ते वळले ना, मला विश्वासच नाही बसला की मी फर्स्ट टाइम बनवलेत आणि इतके छान झालेत. आणि ना मला विहानसाठी ना नाचणी सत्वाचे म्हणजे नाचणीचे लाडू बनवायचे आहेत, कारण त्याचे ड्रायफ्रूटचे लाडू बिलकुल संपलेले आहेत. आणि मी इतके दिवस गप्प का होती, कारण तूप संपलं होतं. मग ते आता आईनं पूजाकडून तूप दिलंय, तर म्हटलं की आता दिलंच आहे तर आता आळस करून चालणार नाही, पटकन बनवते, कारण तो नाचणीचं सत्व मॉर्निंगला बिलकुल खायला बघत नाहीये आणि त्या टायमिंगला मग थोडंसं नाचणीचं पण खात नाही, मग काय असं नाही काय अवघड होतं थोडंसं. म्हणून म्हटलं की हे नाचणीचं सत्व अगोदर सॉरी नाचणीचे लाडू बनवते आणि त्याचबरोबर मलाही ह्याचे मेथीचे लाडू बनवायचे आहेत. मेथीचे लाडू खूप थंडीच्या दिवसात खाणे फायदेशीर फायदेशीर असतं. आपल्याला जो कंबरदुखीचा वगैरे त्रास होतो किंवा आपल्याला जी सनक वगैरे क्रॅम्प वगैरे येतात ना, याच्यावर खूप म्हणजे खूप फायदेशीर आहेत. मग बाकी थोडंसं साहित्य नाही होतं, मग आज बनवते उद्या बनवते करत राहिलं होतं. आणि संडेला पण तिकडे गेल्यामुळे कसं मग ते साहित्य पण आणायचं राहिलं. मग ठीक आहे म्हटलं मी आता जाऊन घेऊन येते साहित्य, सोबतच विहानला घेऊन जाते, म्हणजे त्याचंही थोडंसं फिरणं होतं आणि माझंही काम होऊन जातं आणि भाजी वगैरे पण नाही आहे ती पण घेऊन येता येते. आणि नेहमीच ना मी लास्ट टाइम एकदा काय झालं होतं, तूप नाही होतं इथं संपलं होतं, मग मी इथून दुकानमधून जे डेअरी असते ना तिथून घेऊन आले होते आणि ते तूप ना बिलकुलही चांगलं नव्हतं. म्हणजे मी जेव्हा कोणती विहानसाठी एक दोनच टाइम त्याची फोडणी दिली होती, पण त्या बिलकुल तुपाचा स्मेल येत नव्हता ना, ते रवा टाईप होतं मे बी त्याच्यामध्ये दाडा वगैरे मिक्स होता, ते चवीलाही बिलकुल चांगलं लागत नव्हतं. अगदी तुपाचा स्मेल घेतल्याबरोबर ते घरगुती तूप असताना ते पटकन ओळखलं जातं आणि त्याचा ना स्मेल ना काहीच ना काहीच. तेव्हापासून मग मी बाहेरचं तूप बिलकुल विहानसाठी यूजच करत नाही. जर मला लागलंच तर मी गावाकडनं मागवते, मग आई देते. सो असं कुठूनही आणून आपण बाळासाठी नाही यूज करू शकत. सो मी तरी पूर्ण काळजी घेते की ते घरगुतीच असलं असायला हवं, कारण मग लगेच दाडा वगैरे असेल तर बाळाची छाती वगैरे भरणे किंवा कफ होणे ह्या गोष्टी होऊ शकतात. तर शक्यतो मी त्या गोष्टी टाळ टाळतेच, कुठूनही जिथं मला माहीत नसेल तिथून मी आणत नाही. आणि आता थोडंसं इथं विहान बघा झोपून उठल्या, त्यामुळे असं आहे, त्याला थोडंसं रेडी करते आणि घेऊन जाते. हाय कर सगळ्यांना, हाय कर, हाय कर. <laughs> लाजतोय, खूप लाजायला शिकलाय आजकाल. काय माहित सगळ्यांना बघतो आणि लाजतोच, त्याचं काही कळतच नाहीये मला. भाजी वगैरे जरी आणायला गेलं ना, आता तिथे भाजीवाले काका किंवा काकी असतील ना, त्यांना हाक मारतो स्वतःच आणि स्वतःच लाजतो. मग त्यांनी बोलवलं ना की स्वतःच लाजतो. हाय कर सगळ्यांना, हाय कर, <laughs> हाय कर ना. मुलगी आहेस का रे लाजायला? <laughs> नुसतं लाजायला लागलंय, काय कळतच नाही मला याचं. <laughs> काय लाजतोय ते.
काय लाजतोस? आणि पूजाकडे गेल्यावर पण स्टार्टिंगला तिच्याकडे जात नव्हता, लाजत होता, नंतर नंतर जायला लागला. हाय कर ना सगळ्यांना, हाय कर. चला तर मग थोड्या वेळामध्ये भेटू. तर नाचणीचे जे लाडू बनवणार आहे ना त्याच्यासाठी बघा इथं साहित्य मी काय काय घेतलंय. एक वाटी हे नाचणीचं पीठ घेतलेलं आहे मी आणि इथं बारीक किसून गूळ घेतलेला आहे, मखाने घेतले तर मनुके घेतलेत, हा डिंक आहे आणि त्याच्यानंतर इथं काजू घेतलेत मी, खजूर आहे बारीक करून घेतलेली, बदाम आहेत, पिस्ता आहेत, हे एवढं लागणार आहे आणि त्याच्यानंतर तूप लागणार आहे. तर चला तर मग अगोदर पटकन बनवून घेते. विहान झोपलाय तसं मला हे सगळं बनवून घ्यायचं आहे. सगळ्यात अगोदर काय करते, इथं घरचं थोडंसं मी साजूक तूप टाकत आहे पॅनमध्ये. सगळ्यात अगोदर मी इथं काजू, पिस्ता आहे, अक्रोड आहे आणि इथं बदाम आहे, हे सगळं छान अगोदर मी भाजून घेते तुपामध्ये. म्हणजे कसं बदाम हे सगळं भाजलं ना की तुपामध्ये कसे लाडू पण खराब होणार नाही, त्याची टेस्टही छान लागते. आपण गरजेनुसार ड्रायफ्रूट घालू शकतो, खूप जास्तही नाही घालायचं, नाही तर मग कसं लहान मुलांना पटकन हीटचा वगैरे प्रॉब्लेम होऊ शकतो. आपण जर काजू वगैरे जास्त घातले तर उष्णतेने हीटचा वगैरे प्रॉब्लेम येऊ शकतो, त्यामुळे आपण शक्यतो प्रमाणात घालायचं हे सगळं ड्रायफ्रूट, कारण बऱ्याच वेळेला आपण दुसऱ्याही याच्यातून ड्रायफ्रूट्स त्यांना देत असतो, त्यामुळे मी तरी शक्यतो त्याला प्रमाणमध्येच देते. आता इथे बघू शकता काजूचा वगैरे थोडासा कलर चेंज झालेला आहे, ड्रायफ्रूट्स छान भाजत आलेले आहेत. हे सगळं ना मंद आचेवरच भाजून घ्यायचं. आता इथं भाजलेले आहेत तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे सगळं काढून घेते. आता इथं डिंक घालत आहे मी, डिंकही छान भाजून घ्यायचं आहे. डिंक आपल्या शरीरासाठी खूप म्हणजे फायदेशीर आहे. तर इथं डिंक भाजून झालेलं आहे, हाही मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. त्यानंतर आहे इथं मखाना, हाही छान भाजून घ्यायचं आहे. मखाना कसं आपल्या शरीरामध्ये म्हणजे हाडं वगैरे मजबूत होण्याला खूप छान मदत होते. मखाना भाजलेला आहे तर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ही मखानाही काढून घेते. आणि आता इथं हे खजूर आहे, खजूर आणि मनुके हे थोडं भाजून घेते. भाजलेलं आहे, काढून घेते मी. इथं पाहू शकता मी हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे छान मी बारीक करून घेते. तर इथं पाहू शकते हे थोडंसं असं जाडसर मी बारीक करून घेतलेलं आहे, जास्त नाही बारीक केलेलं आहे, थोडंसं जाडसर मी बारीक करून घेतलेलं आहे. हे बघा, आणि इझिली हे सगळं बारीक पण होतं पटकन भाजल्यामुळे. आता काय करते, हे नाचणीचं पीठ आहे ना, हे ह्याच पॅनमध्ये मी मंद आचेवर छान भाजून घेते.
तर तूप घालून भाजणार आहे, कारण मग ते छान भाजलं जाईल. आणखी थोडंसं मी तूप घालत आहे, म्हणजे ते छान भाजलं जाईल. आता हे पीठ मी छान भाजून घेतलेलं आहे. ह्याच्या ऑलरेडी मी नाचणी भाजली होती, कारण सेम नाचणी सत्वाला जसं करतात ना तसं करून मी हे पीठ घेतलं होतं. सो आता गॅस बंद करते आणि हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. तर इथे पाहू शकता हे नाचणीचं पीठ जे भाजलेलं आहे हे मी मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. त्याचमध्ये हे जे भाजून घेतलेले ड्रायफ्रूटची पावडर आहे ती मी ॲड करते. बारीक किसलेला गूळ मी ह्याच्यामध्येच ॲड करते आणि छान मिक्सरला एकदा फिरवून घेते मी, म्हणजे हे सगळं पटकन छान मिक्स हो होईल. आता इथे पाहू शकता हे मिक्सरला मी फिरवून घेतलेलं आहे, छान बारीक पण आणि छान मिक्स पण झालेलं आहे बघा. ह्याच पॅनमध्ये मी थोडंसं आणखी थोडं तूप टाकते. आता ते तूप थोडंसं कडलेलं आहे, तर मी हे बारीक केलेलं सगळं हे ह्याच्यामध्ये घालून घेते. थोडंसं मिक्स करते आणि छान याचे लाडू बांधून घ्यायचं. ह्यामध्ये मी थोडीशी वेलची पावडर टाकते. ह्याचे असे छान लाडू बांधून घ्यायचे. हे बघा किती इझिली बांधले जातात ना ह्याचे लाडू, जास्त आपल्याला ताणही द्यावा लागत नाही. थोडंसं नॉर्मल गरम असतानाच हे आपण ह्याचे बांधून घ्यायचे. आता इथं बघू शकतो किती लाडू छान झालेला आहे. तर साईडला इथं हे घेतले मी, ह्याच्यामध्ये काढून घेते मी. ते राहिलेली सेम मी अशी बांधून घेते पटपट पटपट, म्हणजे कसे ते थंड व्हायच्या अगोदर बांधले की व्यवस्थित बांधले जातील. साईज थोडी मोठी लहान होत आहे पण it's okay. जेवढं होता येईल तेवढं आपण लहान मुलांना पौष्टिक देण्याचा प्रयत्न करायचा. मी तुम्ही बघितलं असेल मी लास्ट टाईम पण ड्रायफ्रूट्सचे लाडू बांधवलेले, ते सध्याच संपलेले आहेत, म्हणून म्हटलं की आता अगोदर हे बांधून घेऊ आणि मग ड्रायफ्रूट्सचे लाडू बांधू.
हे बघा किती छान व्हायला लागलेत ना, खूप छान वाटायला लागले हे बांधताना पण. आणि इथं पाहू शकता हे नाचणीचे लाडू एवढे छान झालेत ना आणि एवढ्या पटपट पटपण ते वळले ना, मला विश्वासच नाही बसला की मी फर्स्ट टाईम बनवलेत आणि इतके छान झालेत. माझं असं होतं की हे छान झाले तरच मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर करणार होती आणि खरंच एवढे छान झालेत ना, ते टेस्टला एवढे भारी झालेत. मी करता करताच त्याच्यातले दोन लाडू खाल्लेले आहेत. मग एवढं कसले भारी झाले, थोडे साईजला छोटे मोठे झालेत पण इथं बघू शकता मस्त झालेत. म्हणजे मी फर्स्ट टाईमच बनवलेत पण मलाही ते खूप आवडले. हे बघ, आपण हवं तर याच्यामध्ये थोडं एक्स्ट्रा गूळ वगैरे ॲड करू शकतो, पण मी बाळासाठी बनवले त्यामुळे मग मी थोडा गूळ वगैरे कमीच यूज केला आहे. बघा तुम्हाला बघून ओळखत पण असतील कसले भारी झालेत ना, मला विश्वास बसत नव्हता हे फर्स्ट टाईममध्ये पण इतके छान होऊ शकतात. जसे आपण रव्याचे वगैरे लाडू खातो ना त्या टाईपमध्ये वाटत होते मला. काय रे बाते, काय घेतलंयस, काय बनवलंय मम्माने तुझ्यासाठी? हम्म, काय घेतलंयस? हम्म, एकच घ्यायचं, एका टायमिंगला एकच घ्यायचं. हा पाहू शकता विहान लाडू घेऊन बसलेला आहे. बाबू ए काय घेतलंयस ते? ए पिलू. आणि इथं बघा हा विहान लाडू कसं चुकू चुकून खातोय बघा. आणि विहान झोपला होता ना तेवढ्या वेळेत मग नाही बोलायचं, मला बोलायचंच नाही म्हणतोय तो. आणि तो झोपला होता तेवढ्या वेळेत मी छान लाडू बनवून घेतले. मला वाटलं की खूप वेळ लागेल म्हणून मग म्हणत होतं की संध्याकाळी हे आल्यावर बनवावं का काय म्हणून विचार करत होते. नाही म्हटलं हा झोपलाय अर्धा तास तरी आरामात तो झोपणारच म्हटलं. तर तेवढ्या वेळेत मी हे छान लाडू बनवून घेतले आणि फर्स्ट टाइम बनवलेत, पण माझा मलाच विश्वास बसत नव्हता की खूप छान झालेत. म्हणजे मला असं वाटत होतं की उगाच ड्रायफ्रुट्स वगैरे वेस्ट होतात की का, व्यवस्थित होणार नाही आणि टेस्टला कसे लागतील काय माहीत असं वाटत होतं, कारण मी फर्स्ट टाइम बनवत होते आणि मी फर्स्ट टाइमच खाल्लेत पण ते, पण खरंच खूप छान झालेत. वाटलं नव्हतं की एवढे छान होतील म्हणून. आणि बनवून झाल्या झाल्या मग हा थोड्या वेळाने उठला, म्हणजे माझी भांडी वगैरे सगळी आवरली आणि मग मी थोडंसं येऊन नाही का बाहेर बसले. तेवढ्यात मग हा उठला. उठल्यावर मग मी ह्याला बघितलंच असेल तुम्ही, त्याला खायला दिलं तर तो माझ्याकडेच लाडू देत नव्हता. म्हणजे त्याला स्वतःच खायचं होतं पण थोडंसं बघावं लागतं ना <laughs> की तर तोंडात अडकून वगैरे घेऊ शकतो, म्हणून मग मी काढून घेऊन त्याला भरवलं. खूप छान त्यांना खाल्ला. मग हे टिफिनमध्ये वगैरे पण कुठं पण जाताना घेऊन जाऊ शकतो. आम्ही जेव्हा परवा ह्याला रांजणगावला गेलो होतो ना तेव्हा मग काय केलं होतं की ड्रायफ्रूट्सचे लाडू होते ना ते घेऊन गेलो होतो, राजगिऱ्याचे लाडू घेऊन गेलो होतो आणि त्याचबरोबर त्यांची खिमटी, ॲपल म्हणजे फ्रूट्स पण घेऊन गेलो होतो, ड्रायफ्रूट्सचे लाडू पण होते, खिमटी पण होती, हे सगळंच त्यांचं एका बॅगमध्ये भरून आम्ही घेऊन गेलो होतो. त्यामुळे आम्हाला पूर्ण दिवस लागला तरी काय एवढं वाटलं नाही, कारण यांची बुकेचं वगैरे सगळं आम्ही मॅनेज करून गेलो होतो. <laughs> आणि कसं ओढतोय बघा. तर हे असे तुम्ही नक्की ट्राय करू शकता, खरंच खूप छान होतात. आणि ह्याच्यामध्ये जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ॲडिशनल गूळ घालू शकता. आता मी विहानसाठी बनवत होते म्हणून थोडा नॉर्मल गूळ घातला होता, तरीही खूप छान झालेत. पण माझ्या हाताला ना खरंच खूप चटके बसलेत ते बनवताना, कारण ते खूप गरम गरम असतानाच बनवले की व्यवस्थित बनतात ना त्यामुळे. आणि जेव्हा मी लास्ट टाइम पण ड्रायफ्रूटचे लाडू बनवले होते सेम तेव्हाही माझ्या हाताला चटके बसले होते. थोडंसं आजचा दिवस ते झोंबल्यासारखं होतं, उद्या नॉर्मल होतं, पण ठीक आहे ना. आणि लाडू खाल्ल्यानंतर थोडंसं लाडूचं खाता खाता त्यांना सांडला होता, म्हणून मग मी झाडू मारायला घेतली, तर माझ्याकडचं झाडू घेऊन तो स्वतःच मारायला. कपडे धुवायला जरी गेले तरी तो स्वतःचे <laughs> कपडे पण बाथरूममध्ये धुतो म्हणून. म्हणजे मम्मीने काय कामं करायचं नाहीत म्हणतो, तो स्वतःच सगळे करतो. हो ना पिलू? ए विहान, पिलू, ए पिलू, स्वतःच झाडतो आणि बरोबर सुपली पण घेऊन येतो. हा, कुठे ठेवलेली असते ती. नको, बाद झालं की बाद झालं, मी झाडलंय, ठेवून ये झाडू. नको नको रे, ठेवून ये जा, आतमध्ये ठेवून ये झाडू. विहान जा बाळा, ठेवून ये. नको जा, मी झाडले जा, उद्या झाडा आता. ए पिलू जा ना, ठेवून ये. अक्क कुठे आहे विहान? कुठे लपलाय विहान? बघू बघू, विहान कुठे लपलाय? विहान कुठे लपलाय बघू. विहान इथं लपलाय. आको आको कुठे लपलाय विहान? विहान आको. पूजांच्या तिकडून आल्यापासून काय झालंय काय माहित, आलं ना बहुतेक ते करमत नाहीये. दादाची सारखी आठवण येते असेल, तर सारखा मला बाहेर बाहेर करायला लागतंय. बाहेर जाऊ म्हटलं की आपणच दरवाजाच्या तिकडे सुटायला लागलेला आहे. आणि आता थोडंसं मग ह्याच्यासाठी ना रताळा आहे ते उकडलेलं मी सकाळी, तर त्याला थोडं ह्या टायमिंगला ते खायला देते. आणि हे रताळ आहे मी विहानसाठी सकाळी भाकरी करून झाल्यावर त्याच तव्यामध्ये भाजून घेतलं होतं, तर ते आता छान मॅश करून थोडंसं भरवून घेते त्याला. आणि मग हे आता छान त्याला भरवून घेते. आणि मी लास्ट टाइम पण दाखवलेलं, जर रताळ्या आता सीझन आहे बघा, जर छोटी मुलं असतात ना त्यांना हे रताळे आपण देऊ शकतो. ह्यामुळे काय होतं ना त्यांचं वेट वगैरे गेन व्हायला खूप छान मदत मिळते. आणि त्याचबरोबर जर हे तुम्हाला असं नॉर्मल देताना थोडंसं सुक्कं लागत असेल ना, तर मी एका कोणत्या तरी ब्लॉगमध्ये पण दाखवलं होतं की आपण काय करायचं, रवा करायचा आणि त्याच्यामध्ये हे थोडंसं मॅश करून त्याचा शिरा टाईप बनवून हे मुलांना द्यायचं, खूप छान आवडीने खातात. म्हणजे नॉर्मली मी विहानला कधी असं देते, कधी मग असं देते. असं नाही खाल्ला ना की मी पटकन जाते त्याचा शिरा बनवते आणि त्याला असं देते. मग तो शिरा बनवला की पटकन खातो आणि आपल्यालाही बरं मग ते पटपट पटपट त्यांना भरवायला. सो तर असा होता आमचा आजचा. आता मला थोडंसं ना ते मी म्हटलं होतं ना की मेथीचे लाडू बनवायचे आहेत मला, तर त्याची थोडीशी तयारी करायची आहे. तर जर जमल्यास आज केली तर मी तुमच्याबरोबर तोही उद्या किंवा परवाच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला शेअर करेनच. आणि I hope तुम्हाला माझा आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.